आणि हे तर वर्ष अतिशय अतिशय आनंदाचं आहे. का बरं? तर ज्या तुकोबारायांनी आपल्याकरिता खूप कष्ट सहन केले त्या तुकोबारायांना जाऊन या वर्षी 375 वर्ष झाले. शास्त्रीय भाषेत बोलायचं झालं तर त्रिशतकोत्तर अमृतमहोत्सवी वर्ष. विठाला विठाला. तुकोबारायांचं वैकुंठ गमन झालं 1571 ला. शालिवाहन शके 1571 ला तुकोबारायांचं वैकुंठ गमन झालं. फाल्गुन वद्य द्वितीया, शालिवाहन शके 1571. आणि आता काय चालू आहे? शक कोणाला सांगता येईल का? हा, 1946. महाराजांनाही माहिती झालं कशामुळे? ते कॅलेंडर छापतात म्हणून माहिती आहे बरं का त्यांना. नाहीतर हे शक बीक आता काही राहील नाही आपल्याला. सगळं आपल्या डोक्यामध्ये इंग्रजाचं भूत घुसलंय. विठाला विठाला. 1571 ला वैकुंठ गमन झालं. मग 1600 ला किती वर्ष कमी? 29 वर्ष कमी. ते 29, 1700, 1800, 1900, हे 300, 329 प्लस 46 किती झाले पोरांनो? आणखी परत सांगतो, 300 प्लस 29 प्लस 46. तुमची काही चुकी नाही त्याच्यात, तुमची काही चुकी नाही, माय बापाची चुकी आहे. विठाला विठाला. 300 अधिक 29 अधिक 46 बरोबर 375 होतात. आणि हे वर्ष वैकुंठ गमनाचं अमृतमहोत्सवी वर्ष आहे. त्याच्यामुळे वर्षभर जिकडं पाहावं तिकडं सोहळाच होतोय.